तर लालकृष्ण अडवाणी आणि तुमचे एक वेगळे संबंध होते. राम राम मंदिराच्या जे काही लढाई झाली त्या लढाईमध्ये आपण त्यांच्यासोबत होतात. काय नेमक्या आठवणी त्यांच्यासोबतच्या आहेत?
नाही, अडवाणीजींचा रोल जो आहे तो राम जन्मभूमी आंदोलनात फार महत्त्वाचा ठरला. हे आंदोलन व्यापक स्वरूपामध्ये देशभर आणि जगभर नेण्यामध्ये या रथयात्रा हा त्याला मुख्य कारण होतं आणि ही रथयात्रा अडवाणीजींनी काढली. सबंध देशभर त्यांनी या रथयात्रेच्या माध्यमातून जनजागृती केली. ठाणे जिल्ह्यामध्ये ज्या वेळेला त्यांची रथयात्रा आली त्यावेळेला त्यांच्या त्या रथावर अडवाणीजींच्या बरोबर माझ्यासारखा कारसेवक देखील त्यांच्या बरोबर होता. आणि एक ज्याला म्हणता येईल की विलक्षण शक्ती असलेला माणूस असं वर्णन करता येईल की ज्यांनी लाखो करोडो लोकांना एक व्यापक अशा चळवळीमध्ये त्यांच्या व्यक्तिमत्वातून, त्यांच्या भाष्यातून, त्यांच्या संवादातून त्यांनी चळवळीमध्ये ओढलं. आणि ज्याला म्हणजे आक्रस्ताळेपणा नाही, परंतु नेमकं राम मंदिराचं महत्त्व आणि प्रभू रामचंद्राचं महत्त्व नेमकेपणाने त्यांनी जे काही लोकांपर्यंत पोचवलं ते विलक्षण प्रभाव करणार होते. त्यांचा आहार, त्यांचा एकूण त्यांचं सगळं दिवसभराची दैनंदिनी ही ज्याला म्हणता येईल की ऋषितुल्य व्यक्तीला शोभेल अशा प्रकारचीच होती. म्हणजे अडवाणीजी एवढंच खायचे, म्हणजे एवढंसं म्हणजे भावार्थाने शब्दशः नाही, म्हणजे त्यांचं त्याच्यामुळे ते अथक परिश्रम घेऊन सुद्धा अतिशय फिट राहत होते. एवढी मोठी त्यांनी एक आदर्श समोर ठेवला. अनेक रथयात्रेच्या संबंधामधले, राम मंदिराच्या आंदोलनामधले अनुभव आहेत. वास्तविक आत्ता अडवाणीजी निवृत्त झाल्यानंतर देखील मी पक्षाच्या बैठकीकरता एकदा दिल्लीला गेलो आणि माझ्या मनात आलं की आपण अडवाणीजींना भेटूया. कोविड जवळपास संपला होता आणि मी फोन केला त्यांच्या घरी, त्यांच्या मुलीने उचलला आणि मी त्यांना माझी इच्छा व्यक्त केली. तर त्यांना कोविडच्यामुळे कुठल्याही डायरेक्ट कोणाला भेटू नये असं डॉक्टरांचं सूचना होत्या, परंतु त्यांनी मला सांगितले की आम्ही तुमच्याशी फोनवरनं बोलणं करून देतो, व्हिडिओ कॉल करतो. आणि बरोबर 4 वाजता त्यांनी मला व्हिडिओ कॉलवर जवळजवळ 10 मिनटं ते बोलत होते. अतिशय पारिवारिक अशी त्यांचा संवाद असायचा. मी तर त्यांना म्हटलं की आप तो हमारे महानायक थे, अटल जी, और आपको देखकर हम इतने साल से काम करते आए. पार्टी में कभी 2 सीटें आई, कभी उससे ज़्यादा आई, लेकिन आपको देख के ही हम लोग इस पार्टी में ठहरे, काम करते रहे, आपने हमें प्रेरणा दी. आणि त्यानंतर त्यांनी घरच्यांची, मुलाबाळांची चौकशी ही एक त्यांची एक वेगळी पारिवारिक अशी एक ओळख होती की ज्याच्या माध्यमातून केवळ राजकीय काम आणि राजकीय संवाद न करता पारिवारिक देखील चौकशी करणं आणि एक स्नेह भाव निर्माण करणं हा देखील एक फार मोठा त्यांचा प्रकर्षाने मला ते जाणवलं. आणि त्यामुळे कायमस्वरूपी ज्याला म्हणता येईल की वंदनीय आणि निश्चितपणे त्यांच्या अनेक गुण घेणाऱ्यासारखे एक आदर्श असं नेतृत्व जे आहे ते आमचं भाग्य आहे की आम्हाला त्यावेळेला लाभलं आणि आजही त्यांचं स्मरण ठेवत आम्ही काम करत असतो.